कंधार तालुक्यातील श्री क्षेत्र उमरज हे गाव श्री संत नामदेव महाराज यांच्यामुळं फक्त कंधार तालुक्यातच नाही किंवा महाराष्ट्रातच नाही तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यामध्ये सुद्धा या संस्थानाचा, नामदेव महाराजाचा भक्तगण मोठ्या प्रमाणात आजही कायम आहे. महाराजांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली महाराज प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर आपल्या अद्वितीय अद्भुत अशा बुद्धिकौशल्यावर, अध्यात्माच्या जोरावर या भागामध्ये आपले भक्तगण आपल्या बाजूनं झाल्यानंतर त्या भक्तांना, त्या भाविकांना एक अध्यात्माची शक्ती आपल्या हातून त्यांनी देऊन या महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या सगळ्या राज्यामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीनं भक्तगण तयार केले. गेल्या अडीचशे वर्षापेक्षा अधिक काळापासून या अध्यात्माचा जे गारूड आहे हे गारूड या भाविक भक्तावर घातले जाते. तर अशा या पंचकोरी पंचक्रोशीतील अतिशय महत्वाच्या अशा या देवस्थानाचा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आज या महिन्यामध्ये सत्तावीस तारखेपासून श्री क्षेत्र उमरज येथे होत आहे. या कार्यक्रमाला एक मोठी पार्श्वभूमी आहे. या पार्श्वभूमीला सांगत असताना एकोणीसशे छप्पनला पाचवे मठाधिपती, या संस्थानाचे पाचवे मठाधिपती एकनाथ महाराज यांनी अशाच पद्धतीचा यज्ञ या ठिकाणी घेतला होता. त्या काळामधल्या लोकसंख्येच्या आणि भाविकांच्या संख्येनुसार तो अतिविशाल होता. परंतु आज घडीला वाढती लोकसंख्या, वाढते भक्त भाविक या अनुषंगानं दररोज या कार्यक्रमाला कमीत कमी एक ते दीड लाख भाविक भक्त या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची अपेक्षा असून या कार्यक्रमाची जय्यत तयारी या मठसंस्थानाचे मठाधिपती महंत एकनाथ गुरु नामदेव महाराज यांनी पुढाकार घेऊन हे केलेली आहे. गेल्या तीन वर्षापासून महाराज या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाल्यापासून जवळपास तीन वर्षापासून महाराजांनी अन्नत्याग केला असून चार तारखेला महाराजांचा अन्नत्याग कळशारोहणाचा कार्यक्रम समाप्त झाल्याच्या नंतर तो त्यांचा अन्नत्याग हा संपणार आहे. तर त्यासाठी या नवीन या पूर्ण गावाची जी काही वेगळी रचना आहे ती महाराजांच्या नेतृत्वाखाली पुढा पुढाकारातून पूर्णतः बदललेली आहे. रस्ते झालेले आहेत, वेगवेगळ्या सोयी सुविधा झालेल्या आहेत. तर आपल्याला Hindvi Banaमध्ये खास करून महाराजांना थोडंसं विचारायचं आहे, त्यांना बोलतं करायचं आहे. तर आपण या संस्थानाचे मठाधिपती महंत एकनाथ गुरु नामदेव महाराज यांचं Hindvi Bana लाईव्ह मध्ये हार्दिक स्वागत आहे. महाराज, या मठाधिपती मूळ जे महाराज होते तर यांचा कालखंड हा नेमका कोणत्या वर्षाचा आहे?
जवळपास महाराजांना जन्मून आज दोनशे बावन्न वर्ष झाले. म्हणजे महाराजांच्या जन्माचा काळ म्हणजे सतराशे त्र्याहत्तरच्या जवळपास असे बहात्तर त्र्याहत्तर आकडेवारीनुसार म्हणजे आज जवळ सतराशे त्र्याहत्तर मध्ये महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि नंतर त्यांच्या अध्यात्माच्या जोरावर दहा वयाच्या बाराव्या ते तेराव्या वर्षी म्हणजे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी वर्षी महाराजांनी इथे पांडुरंग पांडुरंगाची स्थापना केलेली आहे. आणि त्यावेळेची ही स्वयंभू मूर्ती आज देखील मंदिरामध्ये आपण स्थापन केलेली आहे.
मग महाराजांनी ज्यावेळेस मूर्तीची स्थापना केली तेव्हापासून ते आजपर्यंत या संस्थानाच्या अंतर्गत जे काही विविध कार्यक्रम आपण आयोजित करतो वर्षाकाठी, असे नेमके कोणकोणते कार्यक्रम आहेत?
हो,
धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील, समाज उपयोगी कार्यक्रम असतील.
आता ते तर आपलं संस्थांचं पहिल्यापासूनच आहे की लोकांची सेवा, सेवा परमो धर्म म्हटल्यासारखं लोकांची सेवा करणं हाच संस्थांचा मूळ हेतू आहे सुरुवातीपासून. जवळपास या ठिकाणी वार्ष वर्षाकाठी दोन प्रोग्राम खूप मोठे होत होते, मोठ्या महाराजांनी लावून दिलेले आहेत. आषाढी कार् आषाढी एकादशी आणि कार्तिकी एका यात्रा, या दोन यात्रा सर मूळ नामदेव महाराजांनी लावून दिलेली आहेत. कारण ती यात्रा याच्यासाठी लावून दिलेली आहे की पंढरपूरला यात्रा भरते, आषाढीला पौर्णि आषाढीच्या पौर्णिमेला तिथं काला असतो आणि कार्तिकीच्या पौर्णिमेला देखील तिथं काला असतो. पण या भागातली दुर्मिळ लोक आहेत आणि यांना तिथवर जाता येत नाही, म्हणून नामदेवरायाने आपल्या भक्तीच्या जोरावर त्यावेळेस पांडुरंगाला विनंती करून तिथला काला झाल्यानंतर, पौर्णिमेचा काला झाल्यानंतर त्रयोदशीला इथं उमरजला काला असतो आणि त्यावेळेस साक्षात इथं पांडुरंग परमात्मा येतात आणि सर्व भक्तांना तो काल्याचा प्रसाद देतात. म्हणून ती दोन यात्रा खूप मोठ्या आहेत मानल्या जातात संस्थांसाठी, कारण त्यावेळेस इथं साक्षात पांडुरंग परमात्मा येऊन काल्याचा महाप्रसाद सर्व भाग भक्तांना देतात.
धार्मिक कार्यक्रमाबरोबर इतर कोणते कार्यक्रम आहेत जे की समाजाला उपयुक्त व्हावं, भाविक भक्तांना?
आता आता आपलं त्या कार्यक्रम असतात, वार्षिक सप्ताह असतात, त्यामध्ये आपण रक्तदान, आरोग्य शिबिर घेतो. वर्षभर ज्यांना जिथं गरज असेल तिथं अन्नदान करत असतो. आणि आपल्या संस्थांचं संस्थांची गोशाळा आहे, तीनशे गायीची संगोपना संस्थान करतं. आणि वास्तविक पाहिलं जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा संस्थान लोकांसाठी मदतीसाठी कधीही उभा राहतं. कारण आपल्याला सर्वांना माहितीच असेल, तुम्हाला पण सर माहीत असेल की एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला होता.
त्यावेळेस आपल्या भागातील जेवढे काही वसतिगृह आहेत त्यावेळेस संस्थांमधूनच अन्नधान्य पुरवलं गेलं होतं. नेहरू नगर असो किंवा शिवाजी एज्युकेशन असो, सर्वांना त्यावेळेस संस्थांनीच तारलेलं आहे. नवे नवे शाळांना तर तारलेलंच आहे त्यावेळी, पण त्याचबरोबर जेवढे काही गोरगरीब होते ज्यांना अन्नधान्य भेटत नव्हतं त्या सर्वांना त्यावेळेस संस्थांनी अन्नधान्य दिले. त्यांची उपजीविका भागवण्याचं काम संस्थांनी केलेलं आहे. आता कालच्या वेळेस आपण पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये पण तसंच झालं ना, खायला कोणाला भेटत नव्हतं, परेशानी होती. त्यावेळेस संस्थांनी ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना त्यांना तिथं नेऊन आम्ही खान अन्नधान्य वाटप केले. ते सर्वांना आपल्या मीडियाला व सर्व लोकांना ते बी माहितीच आहे.
मग आता हे नवीन जे बांधकाम आहे मंदिराचं, हे कोणत्या वर्षी सुरू झालं?
हो, आता मंदिराचे दोन टप्प्यामध्ये बांधकाम आहे सर. वास्तविक पाहिलं तर अगोदरचं जर तुम्ही पाहिलं असाल तर लाकडी मंडप होता आणि ते लाकडी मंडप गळत होता. तो मोठ्या महाराजांनी बांधलेला असल्यामुळे आता तेही झालं होतं, गळत होता. त्यावेळेस आम्ही ते पाडून आरसीसीचं बांधायचं ठरवलं होतं मी, पण काही मी थोडं भ्रम भ्रमंती जास्त करतो, त्याच्यामुळे माझी चिकित्सक बुद्धी असल्यामुळे मला थोडं वाटलं की आपण दगडी हे आरसीसी बांधण्यापेक्षा आपण थोडं असं बांधावं की पुढचे काही पिढ्या ते बघत राहो, त्यांना मेंटेनन्स येऊ नये त्याचं. याच्यासाठी मग मी थोडं पूर्ण भारत फिरलोय मी. ते सभामंडप गळत होता तो पाडला आणि दगडी बांधण्याचा निर्णय घेतला. कारण दगडी का बांधायचं, आरसीसी जर आपण बांधलं तर दर दहा वर्षाला वीस वर्षाला त्याचं मेंटेनन्स चालू होतं.
हो,
पण हा दगडाचा आता काही पिढ्या तुम्ही बघायचंच काम नाही ते, म्हणून ह्या दगडी बांधायचं चालू केलं दोन हजार अकरा साली. एक जानेवारी दोन हजार अकराला समोरचं सभामंडप चालू केलं काम, ते पूर्ण झालं जवळपास तीन वर्षापूर्वी, कोरोनाच्या अगोदर पूर्ण झालं, मध्ये दोन वर्ष गॅप पडला आणि नंतर मग महाराजांचं मंदिर त्याच्यासमोर छोटं वाटू लागलं, म्हणून मग ते महाराजाचं मंदिर बांधण्यासाठी मग संगमरवरी दगडामध्ये बांधण्यासाठी मी घेतलं. आज तीन वर्ष आज कंप्लीट व्हायला.
अतिशय विशाल असे हे दगड आहेत, त्याचं रेखीव जे काम आहे, त्याची जी कलाकुसर आहे, जे नक्षीकाम आहे, ते अशी का अशी कारागिरी आपल्याला कुठे मिळाली?
हो, आता ते जर तुम्हाला जर चौक हे सांगायचं तर ते खूप तुम्हालाही कुतूहल वाटेल, कारण हा दगड जो भेटतो हा दगड राजस्थानला भेटतो, याचे कारागीर आहेत युपीला, आणि याच्यावर जी बारीक रेखीव काम आहे म्हणजे कारागीर कोणचे, हे फिटिंग करणारे मिस्त्री आपल्या भाषेमध्ये फिटिंग करणारे, आणि याच्यावर रेखीव काम करणारे आहेत ते जवळपास ओडिसाचे, आणि याच्यावर पॉलिश जे मारणार घासून साफसफाई करणारे ते आहेत एमपीचे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जवळपास अर्धा भारत आल्यासारखं आहे त्या मंदिरामध्ये काम करण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की एवढं म्हणजे आता हे येणाऱ्या अनेक पिढ्यांना हे मंदिर भक्तांना एक प्रेरणादायी भक्तिस्थळ म्हणून आता नावारूपाला येतच राहणार आहे.
हो येणार आहे.
मग याच्यावर जे झालेला खर्च आहे हा म्हणजे भक्तांनी
ह्या सर्व भक्तांच्या सह सहभागातूनच आहे.
भक्तांचा सहभाग म्हणजे भक्तांचा लोकसहभाग.
हो,
अच्छा, मग आता हम्म.
त्यांचीच इच्छाशक्ती होती आणि महाराजांनी त्यांना बुद्धी दिली आणि त्या सर्वांनी करून घेतलं. बस, मी फक्त निमित्त मात्र आहे.
अच्छा, मग आता हे एकोणीसशे छप्पनच्या नंतर हा सगळ्यात मोठा हा कार्यक्रम, हा सगळा कार्यक्रम, मग या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण इथं काय काय व्यवस्था केली जेणेकरून की भक्तांची भाविकांची गैरसोय होणार नाही, अशा पद्धतीची काय काय सोयी सुविधा इथं उपलब्ध केली?
हा कलशारोहणाचा खूप मोठा आता आपल्याला जे इथं जे कार्यक्रम आपण ठेवणार आहोत हा श्रीमद भागवत कथेचा कार्यक्रम आहे. आंतरराष्ट्रीय कथाकार देवकीनंदनजी ठाकूर येणार आहेत. त्याचबरोबर हिंदू धर्माचे संस्थापक ज्यांना म्हटलं जातं शंकराचार्यजी, ते पण येणार आहे. आणि एवढे मोठे आणि आणि बरेच साधूजन येणार आहेत, एवढे मोठे हस्ती येणार आहेत. आपल्या या पंचक्रोशीचं खरंच भाग्य म्हणायला हरकत नाही, कारण एवढे मोठे मोठे साधू आपल्या आपल्याकडे यायलात हे सर्वच आपल्या सर्व नामदेव भक्तासाठी नवे नवे सर्व हिंदू धर्मीयांसाठी भाग्याचा दिवस आहे. आणि त्यासाठी अनुषंगाने त्यांचं दर्शन घेण्यासाठी, त्यांची कथा ऐकण्यासाठी जवळपास आम्ही कितीही इमेजिंग करत असेल तर ते रेकॉर्ड मोडणार आहे असे एक आम्हाला वाटते. आम्ही म्हणतोय आता एक लाख लोक येतील, पण ते पण प्रत्येक जण म्हणते महाराज शक्यच नाही, एक नाही दीड लाख येतील, काही जण म्हणते दोन लाख येतील. आज जवळपास हा एवढा मोठा मंडप बांधलेला आहे, पण हा दुसऱ्या दिवशीच कमी पडेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एवढे लोक येणार आहेत, त्या अनुषंगाने जे आपल्याला गरजेवंत आहेत गोष्टी त्या सर्व गरजे गरजेच्या गोष्टी आपण करत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहताल तर इकडल्या साईडला राहायची व्यवस्था आपण करत आहोत, तिकडे जेवणाची व्यवस्था आहे तिकडल्या साईडला. आणि जवळपास इथं लोक उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे तीनशे ते चारशे आपण नळाचे स्टँड ठेवत आहेत, म्हणजे लोकांना पाण्याची व्यवस्था होणे.
अच्छा,
आणि इकडल्या साईडला पलीकडे टॉयलेटची व्यवस्था आपण वेगळी करत आहोत, ई टॉयलेट. म्हणजे जेवढी काही गरजेच्या गोष्टी आहेत त्यासाठी संस्थान आता सज्ज झालेलं आहे. संस्थान संस्थांचे जवळपास काम पूर्ण झालेलं
भाविकांची एवढी गर्दी होणार आहे या अनुषंगानं जी काही सुरक्षा आहे या सुरक्षा व्यवस्थेवर काही म्हणजे असं काही फोकस प्रशासनाकडून?
आहे. आता त्याच्या त्याच्यासाठी दोन गोष्टी आहेत की आपले आमचे जे नामदेव भक्त आहेत हे तर सर्व सज्जच आहेत, पण याच्यामध्ये आपले जेवढे आहेत त्या प्रत्येक गावातून वीस पंचवीस वीस पंचवीस असं मुलं तयार, स्वयंसेवक तयार आहेत. असा जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा आमचा आहे. ते सर्व नामदेव महाराज संस्थांचे स्वयंसेवक असतील, त्यांना वेगळं एक टी शर्ट असेल, I card असेल, ही आमची व्यवस्था आहे. आणि त्याचबरोबर प्रशासन पण यासाठी खूप सज्ज आहे. दोन वेळेस इथे कलेक्टर साहेब येऊन गेले, सी ओ मॅडम येऊन गेल्या, एस पी साहेब येऊन गेले आणि ह्या सर्वांना घेऊन यायसाठी आमदार साहेबांनी खूप प्रयत्न बी केलेले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर बी दोनदा तीनदा येऊन गेलेले आहेत. या सर्वांनी इथं खूप लक्ष घातलेलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी सकाळ पी आय साहेब आले होते, नीलपत्रेवार सर, त्यांनी सांगितलं की आमचा जवळपास एक हजार लोकांचा ताफा इथं राहणार आहे. परवा दिवशी वैद्यकीय अधिकाऱ्यांची मीटिंग झाली, त्यांची पण जवळपास शंभर एक माणसं त्यांचे आरोग्य सेवक इथं आहेत
आरोग्य विभागाचे,
आणि डीवायएसपी मॅडम पण इथंच राहणार आहेत आठ दिवस जवळपास.
पोलीस, हां, अच्छा.
म्हणजे प्रशासन या कार्यक्रमासाठी खूप सज्ज आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग ही एवढी गर्दी लक्षात घेता जे भाविक येणार आहे, जे भक्त येणार आहेत, हे आम्हालाही अंदाज तेच आहे की हे जे सभा मंडप आहे किंवा भागवत कथेचं जे मंडप आहे हे अपुरा पडेल.
हा हो
मग अपुरा पडत असताना मग का पुढची काय सुविधा?
नाही, आम्ही त्यासाठी पण सज्ज आहे.
हम्म.
आज हे कार्य अपुरा पडेल ना, उद्या सध्या उद्या तुम्हाला सकाळच्या प्रोग्रामला ह्याच्यापेक्षा दुप्पट मंडप दिसेल.
अच्छा.
हा, म्हणजे जशी जशी लोक येतील तस तसे लोकांचे आम्ही हे टेंट वाढवणार आहे. कारण कार्यक्रम आपला दुपारचा आहे, लोक उन्हात बसू शकणार नाहीत, त्यांना त्रास होईल, म्हणून हा मंडप वाढताच राहील.
हा. अच्छा. मग
म्हणजे हा मंडप एवढा आहे म्हणजे एवढ्यावर स्टॉप नाही हा, हा फक्त सुरुवातीचा दिवस आहे
अच्छा. मग देवकीनंदन ठाकूर महाराज ज्यावेळेस इथून भागवत कथा सांगतील, सांगत असताना जसा मंडप वाढत जाईल तस तसं म्हणजे लोक हे लहान लहान होत जातील पाठीमागं, मग त्यांच्यासाठी काय सुविधा आहे?
सांगतो. हो हो, त्यांच्यासाठी आपण एलईडी स्क्रीन लावत आहे.
अच्छा.
कोणालाही कोणताही देवकीनंदन ठाकूर दिसणार नाहीत असं होणार नाही, सर्वांना एलईडी स्क्रीन असतील, सर्वांपर्यंत चित्र क्लिअर दिसेल.
हां हां. पिण्याच्या पाण्याची व्यवस्थेचं कसं काय आहे म्हणजे?
ते आपण ब्लिचिंग पावडर पण आहे आणि डायरेक्ट नदीचं विहिरीचं पाणी घेतोय, शुद्ध आहे. कालच आपले डी एच ओ मॅडम येऊन गेल्यात, त्यांनी पाण्याचं सॅम्पल बी चेक केलेलं आहे, तर ते पिण्यायोग्य आहे आणि त्याची जी प्रक्रिया आहे ते ब्लिचिंग पावडर वगैरे आहे त्याची बी व्यवस्था ते करत आहेत.
ब्लिचिंग पावडर, हां.
आज डॉक्टर साहेब पण आलेले आहेत त्यांचे.
जवळपास तीन ते चार राज्यामधून ज्यावेळेस भाविक भक्त इथे येणार आहेत, <clears throat> जिल्ह्यातून येणार आहे, शेजारच्या जिल्ह्यामधून येणार आहे, लातूर असतील, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड जिल्हा असेल, मराठवाड्यातून सुद्धा, मग हे ज्यावेळेस येणार आहेत, मग येणाऱ्या भाविक भक्तांना <clears throat> महाप्रसाद म्हणून आपण किती लोकांची या ठिकाणी सोय?
नाही, किती लोक किती लोक असं तुम्ही म्हणू नका. आतापर्यंत नामदेव महाराज संस्थांचा इतिहास आहे सर.
हम्म.
इथे आलेला माणूस उपाशी जाणारच नाही, जात नाही. आणि या कार्यक्रमामध्ये कितीही लोक येऊ जा, ते सगळे प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाहीत, याची गॅरंटी मी देतो.
हम्म. अच्छा.
कारण आमचे जे स्वयंसेवक आहेत किंवा जेवढे नामदेव भक्त आहेत या सगळ्यांनी ती जिम्मेदारी घेतलेली आहे. त्याच्यामुळे इथं किती बी येऊ जा लोक, लोक आलेला प्रत्येक माणूस प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही.
जाणार नाही.
आणि त्यासाठी यावेळेस आम्ही अजून एक हे केलंय की इथं जो प्रसाद येणार आहे, ज्याप्रमाणे आळंदीला आम्ही शिकत होतो त्यावेळेस काय करायचं सर, आम्ही प्रत्येक घरी जायचो आणि मधुकरी मागायचो.
हम्म, हम्म.
आणि ते बी भाविक भक्त आळंदीच्या परिसरातील भाविक भक्त काय करतात की मा-, माऊलीला नैवेद्य म्हणून एक एक भाकर देतात आणि त्याच्यावर आम्ही शिकत, आळंदीला जेवढे शिकतात ना त्याच्यावरच जगतात ते लोकांनी दिलेल्या मधुकरीतून प्रसादातून.
अच्छा अच्छा. हां हां. हम्म.
तोच नियम ह्यावेळेस दिलाय मी, कारण सर्व माता माऊली म्हटलं की गड्यांना तुम्ही मान काम द्यायलात, आम्हाला काहीच काम नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर यावेळेस काय करायचं आपल्याला, जेवढे काही आपल्या परिसरातली गाव आहेत त्या प्रत्येक गावातून नाही प्रत्येक घरातून जेवढी होईल तेवढी मधुकरी आणायची आणि इथं लोकांना वाटायची.
हम्म, हम्म.
कारण आपण भात वरण करू शकतो पण एवढ्या लोकांना चपाती जमणार नाही करता, आणि भात वरणावर पोट भागणार नाही, कारण इथं राहायला जवळपास पाच ते दहा हजार लोक येणार आहेत.
हो हो.
मग त्यांच्यासाठी चपाती व्यवस्था म्हणजे ही मधुकरी आणून आपल्या परिसरातील जेवढे काही गाव आहेत प्रत्येक घरातून इथं चपाती आणि भाकर येणार आहे सर. म्हणजे त्यामध्ये ह्या माता माऊलींचा बी यावेळेस स्वयंपाकामध्ये सहभाग आहे, त्या कार्यक्रमासाठी योगदान देणार.
एकशे आठ कुंडी विष्णुयाग यज्ञ जे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी किती जण बसू शकतात त्या यज्ञासाठी?
आता ते यज्ञ एकशे आठ कुंडी विष्णू यज्ञ म्हणजे एकशे आठ जवळपास जोडपे असतील त्याच्यात.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक एका जोडप्याद्वारे एकाचा हवन, एका यज्ञाचा हवन होतो.
हम्म.
तसे एकशे आठ कुंड आहेत म्हणजे एकशे आठ हवन करणारे जोडीदार.
हा किती दिवस कार्यक्रम राहील?
हा जवळपास अठ्ठावीस तारखेला चालू होईल.
हां हां.
म्हणजे अठ्ठावीस तारखेला त्या जे यजमान आहेत एकशे आठ त्यांचं पूजन होईल, त्यांच्या त्यांना काहीतरी नियम सांगितलं जातं आणि एकोणतीस पासून याचं हवनाला चालू होईल.
हम्म, हम्म.
अग्नि प्रज्वलित एकोणतीसला होईल याचा
आणि त्याचा समारोप सहा तारखेला.
समारोप सहा तारखेला पूर्ण.
मग हे चालू असताना मग चार तारखेला जे कलशारोहणाचा मुख्य कार्यक्रम आहे तो त्या ठिकाणी म्हणजे
हा तो त्या ते कळस आता जे झेंडेवरी आहेत ना ते जवळपास कळस आहेत, त्याच्यावर दोन कळस बसवलेत, ते पण आपण सोन्याचेच असणार आहेत.
हां हां. असं मी तिकडे दाखवा. हां. हम्म, हम्म,
आणि त्या दिवशी शंकराचार्यजींच्या द्वारे जेव्हा कळस स्थापना होईल ना त्यावेळेस वरून आकाशातून जवळपास हेलिकॉप्टरनं आपण पुष्पवर्षाव करणार आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे हा कार्यक्रम असा करायचा आहे मला की अविस्मरणीय हो, माझ्यासाठी तर अविस्मरणीय आहेच, पण सर्व नामदेव भक्तांसाठी, आपल्या सर्व हिंदू धर्मीयांसाठी हे अविस्मरणीय असा कार्यक्रम करायचा.
हम्म, हम्म. हो हो.
ज्याप्रमाणे आता कुंभमेळ्यामध्ये सगळं जगाचं लक्ष आहे, तसं आपल्या ह्या कार्यक्रमाकडे आपल्या नव्हे महाराष्ट्राचं तर कमीत कमी लक्ष व- आकर्षित करण्याचे माझे का कर- करायची इच्छा आहे आणि ते नामदेव महाराज करूनच घेतील एवढं एवढं मला अपेक्षाच आहे.
हम्म. वेधण्याचं काम नामदेव महाराजच्या नामदेव महाराजांच्या कृपेने या भागामध्ये हे जे काही एवढं वैभव महाराजांनी उभा केले, त्यांच्या कृपेमुळेच हे शक्य झालं. आणि ही जे एकशे आठ कुंडी विष्णुयाग यज्ञ आहे हा अठ्ठावीस तारखेला सुरू होईल आणि सहा तारखेपर्यंत चालेल.
पूर्ण होतं.
आणि चार तारखेला मुख्य जो कार्यक्रम आहे, सगळे मुख्यच कार्यक्रम आहेत, परंतु कलशारोहणाचा जो मुख्य कार्यक्रम आहे तो हिंदू धर्माचे संस्थापक शंकराचार्यजी यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती लाभणार आहे. महाराष्ट्रातील अनेक मान्यवर त्यांच्यासोबत असणार आहेत. त्या कार्यक्रमाच्या वेळेस आकाशामधून पुष्पवृष्टी सुद्धा करून सबंध महाराष्ट्रातच नव्हे तर या लगतच्या राज्याचं लक्ष या कार्यक्रम या कार्यक्रम कार्यक्रमाकडे असावं अशा पद्धतीचं नियोजन महाराजांनी केलेलं आहे.
कार्यक्रम
महाराजांचं भक्तगण आहेत त्यांच्या साथीला, त्यांच्या साथीमुळं महाराज हे सहजपणे हा कार्यक्रम यशस्वी करतील अशी अपेक्षा या ठिकाणी आपण करूया.
डोंगर उतरला.
सगळ्यांच्या सहकार्यामुळं हे कार्यक्रम भव्य आणि दिव्य होईल असा मानस तडीस नेण्याचा महाराजांनी प्रयत्न केलेला आहे. नक्की त्याच्यामध्ये यश मिळेल अशी आपण मनोकामना या ठिकाणी व्यक्त करू.
धन्यवाद.
नमस्कार.